वसंतरावजी नाईक यांच्या 111व्या जयंतीनिमित्त गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. दिनांक 6 जुलै 2024 रोजी रोटरी क्लब हॉल येथे हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थी व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील 60%पेक्षा अधिक गुणांनी उत्तीर्ण झालेल्या 10वी, 12वी विद्यार्थी व diploma engineering, medical, NEET, JEE, MSCIT या परीक्षेत प्रावीण्य संपादन करण्यात यश आलेल्या विद्यार्थ्यांचा तसेच पोलीस, तलाठी व इतर शासकीय सेवेमध्ये दाखल झालेले नवीन कर्मचाऱ्यांचा, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा समाजबांधवांकडून सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विद्यार्थी व कर्मचाऱ्यांचा प्रमाणपत्र, ट्रॉफी, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख वक्ता पोलीस उपायुक्त नाशिक शहर किरणकुमार चव्हाण, मुख्य आरोग्य अधिकारी मनपा नाशिक डॉक्टर तानाजी चव्हाण, तहसीलदार सुरगाणा रामजी राठोड, सहाय्यक संचालक मेटा सोनिया जाधव मॅडम, अध्यक्ष सतीमाता सामत दादा ट्रस्ट अशोक चव्हाण, प्रमुख अतिथी केशवभाऊ राठोड, समाजसेवक डॉक्टर साहेबराव राठोड, संचालक यशराज ग्रुप इंडस्ट्रीज प्राध्यापक पांडुरंग जाधव, मुख्य सल्लागार चैतन्य साधक समिती अंजली आडे राठोड, सहसंचालक औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य डॉक्टर रवींद्र चव्हाण, विनीत जिल्हा अध्यक्ष इंजिनियर रघुनाथ पवार, केंद्र उपाध्यक्ष संदीप राठोड, विभागीय संघटन सचिव संतोष राठोड, कार्याध्यक्ष साहेबराव राठोड, उपाध्यक्ष देविदास चव्हाण, कायदेविषयक सल्लागार डॉक्टर इंदरचंद चव्हाण, प्रसिद्धी प्रमुख केशव राठोड, तालुका अध्यक्ष दिंडोरी संजय चव्हाण, जिल्हा सचिव लक्ष्मी राठोड, कोषाध्यक्ष अशोक चव्हाण, उपाध्यक्ष बबन राठोड, सहसचिव मोहनसिंग राठोड, तालुका अध्यक्ष नांदगाव गोपीनाथ राठोड, तालुका अध्यक्ष पेठ ओमकार जाधव, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रेमदास चव्हाण, प्रमोद राठोड, राजेंद्र जाधव, रघुनाथ राठोड, राजू राठोड, शिवाजी राठोड, जयश्रीताई चव्हाण, सचिन जाधव, श्याम राठोड, संदीप पवार, सुनील चव्हाण, चरणदास राठोड यांच्यासह शेकडो समाजबांधव उपस्थित होते.
मी संतोष लक्ष्मण राठोड, विभागीय संघटन सचिव, वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी संघटने आज 6 जुलै 2024 रोजी जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. अतिशय उत्कृष्ट कामकाज अध्यक्ष श्री RR Pawar, लक्ष्मण आणि संपूर्ण टीम यांनी वसंतराव नाईक यांची जयंती 111वी 111 रोपे देऊन साजरी केली. तसेच ट्रॉफी, प्रमाणपत्र सर्वांची गुणवंत आणि सेवानिवृत्त यांचे सत्कार करण्यात आले.
जय सेवालाल, जय वसंत, जय सामदादा. आमच्या वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी संघटना नाशिक शाखेच्या वतीने आज नाशिक येथील रोटरी क्लब येथे वसंतराव नाईक जयंती उत्सव व गुणवंत विद्यार्थी सत्कार तसेच समाजातून सेवानिवृत्त झालेल्या बांधवांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. अनेक दिवसाच्या प्रयत्नांना हे कार्यक्रम यशस्वी झाला असे म्हणता येईल. या कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन मिळाले केंद्रीय उपाध्यक्ष श्री अमरभाऊ राठोड, केंद्रीय अध्यक्ष अमरभाऊ राठोड, केंद्रीय उपाध्यक्ष संदीप भाऊ राठोड, विभागीय संघटन सचिव संतोष भाऊ राठोड, आमचे जिल्हा परिषद जिल्हा अध्यक्ष श्री RR Pawar साहेब व आमचे सन्माननीय सचिव लक्ष्मण राठोड, आमच्या कार्यकारिणीतील सर्व सदस्यांनी आपलं अमूल्य असं योगदान देऊन आज अनेक लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. यासाठी मी सर्व समाज बांधवांचे आणि संघटना कार्यकारिणीच्या सदस्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
वसंतराव नाईक यांची 111वी जयंतीनिमित्त सर्व इथं जमलेले माझे समाज बांधव, बंधू भगिनी आणि विद्यार्थी, पालक यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या जयंतीनिमित्त ही जयंती 1 जुलैला होते, पण 1 जुलै आम्ही सगळे शासकीय कर्मचारी असल्यामुळे ही जयंती आम्ही 6 जुलै रोजी ठेवलेली आहे. आणि आम्ही ह्या जयंतीचे यशस्वी होण्यासाठी आम्ही 15 दिवसापासून मेहनत करतोय. आमचे जे संघटनेचे कोषाध्यक्ष आहेत, सचिव साहेब आहेत, आमचे प्रेमदास, सुनील भाऊ, हे बाकीचे आपले आमचे तालुका अध्यक्ष सचिन भाऊ, आपले केशव भाऊ, आपले जाधव, राजेंद्र जाधव सर, ह्या आम्ही कमीत कमी सर्व आम्ही युनिटने 15 दिवसापासून मेहनत घेतोय. आणि आज इतक्या प्रमाणात जे आमचे समाज बांधव जमा झाले आणि आपलातून म्हणजे समाज बांधव मोठ्या प्रमाणात उत्साहात आणि जयंती साजरी झाली. आणि गणवंत विद्यार्थ्यांचे, आम्ही सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे, काही पदाधिकारी यांचे आम्ही सत्कार केले आणि सर्व जयंती अतिशय उत्साहाने साजरी झालेली आहे आणि सर्वांनी खूप मेहनत घेतलेले. आमचे वरिष्ठ संतोष भाऊ म्हणा, संदीप भाऊ यांनी आम्हाला वेगवेगळं त्यासाठी मार्गदर्शन केले, हे आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. आणि आमची पूर्ण टीम यांनी अतिशय मेहनत घेऊन जोमाने काम केले आणि इतकी अतिशय सुंदर ही जयंती साजरी झाली. याचे मागं आम्हाला अमर भाऊ राठोड यांची खूप प्रेरणा मिळते आणि अमर भाऊ राठोडमुळेच आम्ही ही इतकी जयंती आणि त्यांचे वारंवार आम्हाला गाईडलाईन्स मिळतात, त्या जयंती कशी साजरी करायची, काय करायचं. आणि या निमित्ताने आम्ही अतिशय सुंदर जयंती साजरी केलेली आहे. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय सेवा.
मी केशव मानसिंग राठोड, माझं कन्नड मतदारसंघ आहे, छत्रपती संभाजीनगर. आजच्या या कैलासवासी वसंतराव नाईक कर्मचारी संघटनेच्या वतीने आज हा माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांची जयंतीनिमित्त हा आज कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात झाला. नाशिकमधील कमीत कमी या ठिकाणी हजारोच्या संख्येने पब्लिक होती. या ठिकाणी विद्यार्थ्याचा गुणगौरव सोहळा, जे सेवानिवृत्त झाले होते त्या प्रत्येक व्यक्तीचा मान सन्मान, समाजाचा हितासाठी जे पदस्थ व्यक्ती आहे, चांगले व्यक्ती आहे, त्यांचा आज गुणगौरव सोहळा आज झाला. या कार्यक्रमाला बरेचसे समाजातले मोठे व्यक्ती, मोठे नेते, संघटनात्मक व्यक्ती, तसेच सामाजिक, राजकीय आणि प्रत्येक क्षेत्रातून काम करणारे व्यक्ती या ठिकाणी आज हजर होते. नाशिकमध्ये हा जो सोहळा झाला हा खूप मोठ्या प्रमाणात झाला आणि या सोहळ्यासाठी काही समाजाचं देण असतं म्हणून समाजाला एक प्रोत्साहन मिळावा, समाजाचं काही हित गाठावा, समाज हा चांगल्या प्रगती पथावर जावा, मुलांचं शिक्षण व्हायला पाहिजे, मुलं नोकरी लागले पाहिजे आणि समाज हा चांगल्या प्रकारे हा वैभवशाली झाला पाहिजे, अशा पद्धतीने हा प्रोग्राम घेण्यात आला. त्यानिमित्त मी वसंतराव कर्मचारी संघटना नाशिक या संघटनेचं मी ऋणी आहे. त्या कार्यक्रम त्याने समाजासाठी घेतला आणि समाजाला काहीतरी दिशा दाखवावी अशा पद्धतीने या संघटनेचं वारंवार काम चालतं. एक हा प्रोग्राम, हा सोहळा हे जो कर्मचारी संघटना आहे ती दरवर्षी घेत असते. त्यानिमित्त मी त्यांचा अभिनंदन करतो आणि इथून पुढे त्यांनी असाच कार्यक्रम घ्यावा अशी मी आशा बाळगतो. जय सेवालाल.
मी डॉक्टर साहेबराव राठोड. आज वसंतराव नाईक यांची 111वी जयंती कर्मचारी संघटना नाशिक यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव, जे रिटायरमेंट झालेले पदाधिकारी आहेत त्यांचा सत्कार हे संघटनेच्या माध्यमातून पार पाडला, त्याबद्दल मी त्यांचं सहर्ष आभारी आहे.
जय सेवालाल, जय वसंता, जय सती माता सामादादा की जय. मी श्री लक्ष्मण रेवा राठोड. आज आमच्या समाजाचे आराध्य दैवत जे संत सेवालाल महाराज आहे यांच्या पावन कृपेने पवित्र झालेल्या भूमीमध्ये आज स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची 111वी जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये आम्ही गुणवंत विद्यार्थी आणि सेवानिवृत्त बांधवांचा सत्कार या निमित्त आयोजित केला होता. त्या सर्वांना ट्रॉफी, पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या नियोजनासाठी आम्ही विशेषतः प्रमुख अतिथी, वक्ता काही जे की संभाषण करून आपल्या समाजातील मुलांना मार्गदर्शन करू शकतात अशांना आम्ही इथं खास करून बोलवले होते.
त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय छान कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी आम्हाला आमच्या संघटनेचे राज्याध्यक्ष माननीय अमर भाऊ राठोड, आमच्या संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष माननीय संदीप भाऊ राठोड, तसेच आमचे संघटन सचिव आदरणीय श्री संतोष भाऊ राठोड आणि विशेषतः आमचे जे जिल्हा मार्गदर्शक आहेत ते जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय रघुनाथ पवार साहेब आणि आमची संपूर्ण टीम ही अतिशय जोमाने काम करत होती. मी ह्या संघटनेचा जिल्हा सचिव श्री लक्ष्मण राठोड आहे आणि विशेषतः या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांना हसून खेळून सगळ्या विशेषतः आमच्या समाजाला मार्गदर्शन करून जे चांगलं सूत्रसंचालन केलं असे आमचे मित्र अशोक चव्हाण या सगळ्यांचे मी विशेषतः अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून या गुणगौरवासाठी आमच्या संघटनेने जेवढेसे जे काही सहकार्य केलं या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी झाला म्हणून मी परत त्यांचे एकदा आभार मानतो. Thank you.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.